आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी खेडमधील देवणे पुलाच्या इथे आपल्या हिंदू समाजात ज्याची आपण पूजा करतो त्या तेहतीस कोटी देवांचं प्रतीक असलेल्या गायीचं वंश आणि त्याची काही अवयव असे अत्यंत चुकीच्या पद्धतीने तिथे पडलेले सगळ्यांना सापडलेले आहेत ते, ते आपल्या नागरिकांच्या गोरक्षकांच्या निदर्शनास आल्यावर त्याची पोलिसांनी दखल घेतल्यावर तिथे सगळा प्रकार चालू झाला त्या प्रकाराबद्दल ही अत्यंत चुकीची आणि कायद्याने गुन्हे प्रवृत्ती गुन्हेगारी प्रवृत्तीची गोष्ट आहे त्याच्यावर स्लॉट ॲनिमल्स लॉटरी ॲक्ट आणि भारतीय न्यायसंहिता या दोन्हीच्या कलमांमुळे हो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आत्ता सुरू आहे आज सकल हो हिंदू समाज आणि सगळे गोरक्षक आणि भारतीय नागरिक हे सगळे आज पोलीस स्थानकात एकत्र येऊन या सगळ्याचा जोरदार निषेध आपण सगळ्या हिंदू समाजाने केलेला आहे त्याच्या प्र त्याची प्रतिक्रिया किंवा त्याची दखल ही पोलिसांनी आत्ता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन दोन स्वतंत्र एफ आर दाखल केलेले आहेत पहिला एफ आर म्हणजे जी काही गोवंश मिळालेला आहे त्या बाबतीत लॉटरी आणि अ अजामीनपात्रक गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आत्ता सुरू झालेली आहे दुसरं म्हणजे तिथे त्या सगळ्या प्रक्षोभाच्या दरम्यान काही अहिंदू व्यक्तींनी किंवा अन्य सम अन्यान व्यक्तींनी रिक्षेच्या माध्यमातून किंवा त्या रिक्षेतनं जाताना हे आपल्या हिंदू नागरिकांना शिवीगाळ्या केल्याचे कृत्य घडलं आहे तर त्याबद्दलही एक स्वतंत्र तक्रार दाखल करून घेतली जाते उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत याच्यात पुढे काय कार्यवाही केली हे पोलीस आपल्याला सांगणार आहेत आणि याच्यात गंभीर स्वरूपाची दखल घेऊन अशा गोष्टी पुढे घडू नयेत म्हणून कोर्टाच्या माध्यमातून किंवा आपल्या सगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून योग्य ती कारवाई केली जाणार आहे एफ आय आर दाखल होत आहेत त्यामुळे सगळ्या नागरिकांनीही आपण एकत्र जमून केलेल्या सगळ्या गोष्टीचा पोलिसांनी गंभीररीत्या दखल त्याची घेतलेली उद्या आज एक तासातच ते एफ आय आर ची पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून घेणार आहेत त्याची कॉपीही आपल्याला मिळेल आणि उद्या बारा वाजेपर्यंत ते आपल्याला कळवणार आहेत की काय त्याच्यामुळे कार्यवाही केली आपल्या सकल हिंदू समाजाने आत्ता सगळ्यांनी एकत्र येऊन ठरवलेलं आहे की पोलीस प्रशासन काय कार्यवाही करतं ते पाहण्यासाठी ते बारा वाजेपर्यंत इथे येणार